महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते ना तर या भारतामध्ये एक भाऊ काय दोन भाऊ जर एका घरात आज राहत आहे ना तर ते कधीचे सत्तर वर्षापूर्वीच वेगळे झाले असते. लग्न झाल्यावर दोन भावांना एका घरात राहणं अवघड बनतं, पण एकोणतीस राज्य, दहा धर्म, सात हजार पाचशे जाती, तीन हजार भाषा, हजारो संस्कृती, हजारो लाखो संत पंथ, पंचेचाळीस कोटी कुटुंब आणि एकशे छत्तीस कोटी लोकसंख्येला अठ्ठ्याहत्तर वर्षापासून एकत्रित बांधून ज्यांनी ठेवलंय त्यांचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. हा विचार कधी आपण केला का? नाही. कारण की आम्हाला डॉक्टर बाबा आम्हाला आमचा कृष्ण कळाला नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कधी कळतील? बहुतांश लोक नंतर बोलतील आमच्या दादांना, महाराजांनी लयच बाबासाहेबांविषयी बोलले, महाराज लयच बोलतात काहीतरी. महाराज, आज ही काळाची गरज आहे. जर या महापुरुषांविषयी आपण ही ही रचना जर सांगितली नाही, त्यांनी केलेलं कर्तृत्व जर सांगितलं नाही, तर मग पुढे त्यांचं अस्तित्व नामोनिशान मिटण्याला सुद्धा वेळ लागणार नाही.